परत तव्यावर ठेवते. धपाटे हो, धपाटे.
मी तेच म्हणलं, काय मला तव्यावर ठेवते आता नेमकं.
तुम्हाला नाही म्हणलं, गरम गरम धपाटे अजून तव्यावर करून आणून देते. असं मस्त झालेलं आहे, तर याला आपण मस्त झालेला आहे आपला रेडी गाजरचा हलवा. आणि पाहूया आता साहेबांना आवडते का आणि शौर्याला पण आवडते का. नाही, तुम्हीच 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 खरंच खा, तुम्ही अगोदर खा.
नाही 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 नाही.
नाही, खरंच अगोदर तुम्ही खा.
पहिला पहिला मान तुमचा बाबा.
हॅलो, नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि रविवार असल्यामुळे आज गरम गरम पालकाचे धपाटे कोणासाठी बनवले शौर्य?
माझ्यासाठी. माझ्यासाठी.
मग काय खाणार तू? सॉस आणि चटणी का खाणार धपाट्यासोबत का काय खाणार? मस्त धपाट आवडतेत का तुला?
धपाटे झालं मला. हो. आणि इथं आपले गाजरचे हलवे बनायले.
धर. हो, गाजरचा हलवा पण बनायला. धर, तू खिसू नको, धर धर लवकर, धर धर, हा धर.
जरा मी खिसून बघते. जरा खिसून बघते.
तुला काय काय आवडते पुन्हा?
गाजरचा हलवा.
हो शौर्य, कशी झाली तर?
छान.
मस्त मस्त.
स्वस्त
माहितीये का, हे पालकासोबत कसं काय करायचं? पालक मिक्सर वाट काढलेली आहे. थांब दीदी, दीदी थांब थोडं. पालक मिक्सर वाट काढायची, लसूण, कांदा, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, जिरे हे सर्व टाकून काढून त्यानंतर 2 वाटी गहू, 1 कप पीठ. काय थांब की काय म्हणा, मी सांगायले ना.
यम्मी.
काय यमी आहे?
यम्मी.
तिकडे सांग व्हिडिओ मध्ये यमी झाले म्हणून. सॉस किती घेतलीस ती?
यारा यारा मैं तो फिसल गया रे.
हे पहा, आपल्याला करायचा आहे गाजराचा हलवा. तर तो कसा करायचा? तर 1 किलो गाजर घेतलेले, तर मस्त खिसून घेतले आणि त्याच्यानंतर पिस्ता, काजू, बदाम आणि मनुके आणि साखर. सर्वप्रथम आपल्याला कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आणि तूप ओरिजिनल असावं. मी घरीच बनवलेलं तूप आहे. जेवढं तूप लेकरं असं खात नाहीत, तर असं गाजराचा हलवा किंवा दुसरं काही जरी केलं तर लेकरांच्या पोटात जाते. हे बघा, मी छटाक दीड छटाक तूप टाकलेलं आहे.
आणि ते तूप छान पातळ होऊ द्यायचं गरम. आणि त्याच्यानंतर मस्त तूप कडकडीत असं तापलं की आपण हे तळून घेणार आहोत. अगोदर बदाम, काजू, पिस्ता. पिस्ता मी काढून घेते. आणि तुम्ही कशी रेसिपी करता ते पण सांगा आणि माझा गाजराचा हलवा कसा होतो ते शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा, कारण की सर्वात जास्त फेवरेट आमच्या घरी शौर्याला गाजराचा हलवा आवडते. शौर्या, ए शौर्या, गाजराचा हलवा म्हणजे हे बघ ना मम्मी काय बनवायली. इथं बस. हं? काय झालं? मम्मी टाकते. हं? पूर्ण झालं ना? झाल्याच्या नंतर टाकत असते. हं? आताच खाऊ वाटायला बनवू तर दे ना मला अगोदर. हं? इतकी मोठी साखर टाकायची. पडशील बरं त्याच्यावर, धपाट्यावर सांडशील. चल बस इथे, इथे साईडला. हां, नाही, चटका नाही लागू दे. हे बघ, हे छान असे तळून घ्यायचे. कसे घ्यायचे? तळून घ्यायचे.
तळून घ्यायचे आणि नंतर मग हे असे काढून घ्यायचे.
मम्मी, हे पिस्ता तर आता शेंगदाण्यासारखे वाटायले.
<laughs> मग तेच सांगू लागले ना तुला, तळल्याच्या नंतर आणि तुपामध्ये तळल्याच्या नंतर खूप छान लागतात.
हे शेंगदाणे वाटायला, शेंगदाणे आवडत नाही.
शेंगदाणे नाही तर ना, ते मनुके आहेत.
म्हणू का? पिस्ता तुमच्या हातात आहे.
आता हे पिस्ता तळणार आहे.
एक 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 मला द्या पिस्ता त्याच्यावरती.
तर दोन घे, खाली बस अगोदर.
हा, ठीक आहे.
नंतर हे तळून घ्यायचं. काय झालं?
छान आहे पिस्ता.
छान आहे का? दमानी गाणं काऊन म्हणायचं? आंघोळ केली का?
नाही.
कधी करायची?
करायची आहे.
व्हिडिओ चालू आहे, करायची नाही आज. बघा, हे पहा, छान असे तळून घेतले. त्याच्यानंतर
बाहेर काढायचं. मग ह्याच्यानंतर त्याच्यावर गाजरचा हलवा टाकायचा.
राईट.
नंतर साखर टाकायची त्याच्यावर.
त्याच्यानंतर आता पाहू शकता तुम्ही, तूप तेवढं आहे त्याच्यामध्ये गाजराचा हलवा छान.
साखर टाकायची.
मम्मी, ते छोटा कटोरीमध्ये ही मोठी गाजर कसं काय का? त्याच्यावर साखर टाकायची आता.
अजून?
आणि त्याच्यावर अजून ड्रायफ्रूट, पिस्ता, बदाम, पिस्ता आणि मनुके टाकायचे. इतकंच. झाला का त्याचा हलवा?
नाही ना बाळा, ह्याला माहिती आहे का, छान असं भाजू द्यावं लागतं.
अच्छा, ठीक आहे, छान झालं तुम्ही.
छान भाजा तुम्ही. तुम्ही काय करतात तोपर्यंत?
तोपर्यंत आम्ही टीव्ही बघतो.
टीव्ही बघतात का?
आणि इथं हरा हरा काय पडलं?
आंघोळ करावं ना.
ए, हे ग्रीन ग्रीन काय?
ते पालकचं पाणी आहे. तू ऐकते का? आंघोळ कर जाय.
ओके.
हे पहा, मस्त अगोदर आपण भाजून घेतले आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये साखर टाकली आणि आता दूध टाकून याला 2 ते 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि मग आपला गाजराचा हलवा मस्त तयार. कोणाला जर दूध आवडत नसेल तर दूध टाकायचं पण नाही आणि ज्याला आवडतंय तर त्यांनी दूध पण टाकायला पाहिजे. आता दूध टाकणार आणि 1 ते 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या. कुकर लावून मस्त त्याला 2-3 शिट्ट्या होऊ द्यायच्या. ओके,
मम्मी, दादा चालू आता.
द्यायले ना मग ते कशाला खायलीस तू?
तुम्ही पहिले द्या ना.
ती जास्त खाऊ नाही बरं शोरू.
कमीच खाते, तीन चार खाते.
कमीच खाते, 3-4 खाते आणि डबा घेऊन बसली.
इतकेच.
बस बस, जास्त गरमीच. पप्पा आले, पप्पा आले, जा. ओ कुठे गेले? आहो आहो, बघा इतका वेळ झालं केलंय, किती वेळ झालं या या म्हणलं तर यायचं नाही आणि आले तर त्या बेडरूमच्या बाहेर नाही निघायचं. काय माणसाने करावं काय नाही काय नाही.
काय करू नाही आलो.
जरा आले तर थंडगार होईपर्यंत आता फोन खा अगोदर.
2 मिनिटात कॉल, 2 मिनिटात कॉल बॅक करतो.
आता खा.
कसं बरं वाटलं आता? पण मला बरं वाटलं नाही, थंडगार होऊन गेलं.
जरा तव्यावर ठेवते धपाटे.
हो ना.
हो, धपाटे.
<laughs> मी तेच म्हणलं काय मला तर ठेवते आता नेऊन.
तुम्हाला नाही म्हणलं, गरम गरम धपाटे अजून तव्यावर करून आणून देते.
हम्म. छान झाली, पण चान्स मिस झाला माझा गरम गरम खायची.
तरी तुम्हाला ड्युटीला जाता जाता मी अर्ध धपाटे का होईना तिथपर्यंत खाऊ घातलं.
त्याच्यासाठी धन्यवाद.
खा खा खा, ते गाजराचा हलवा आणून देते गरम गरम तिथे.
या, ओके.
दोन तीन शिट्ट्या होऊ दिलेल्या आहेत कुकरमध्ये आणि आता बघू शकता, छान आपलं गाजरचा हलवा तयार आहे. आणि याला आता थोडंसं पाणी पाणी सुटल्यासारखं झालेलं आहे, दाखवून देते.
बनवून झाले का? दाखवतो तुम्हाला, बघून भेटच होईल.
हे बघा, असं मस्त झालेलं आहे. तर याला आपण
ते आपला परभणीतला प्लॉट सोडायचा म्हणून, फ्लॅट सोडायचा म्हणून ऐकलं होतं मी.
कढईमध्ये टाकायचं.
बरं बरं बरं. हां.
तर दाताच्या खाली आल्याच्या नंतर हे छान लागतं. हे पहा, असं छान झालेला आहे आपला गाजराचा हलवा आणि खूप सेंट पण छान येते. आणि तुम्हाला असं वाटत असेल आता मी यावर टाकणार, तर त्यावर मी काहीही टाकणार नाही ड्रायफ्रूट.
तर दाखवून घ्यायला त्यांना. ते ते म्हणते 35 लाख असं तसं. म्हणजे बाबा जर असेल कुणाला सोडायचा तर आपले आहेत म्हणजे घेण्याचे. भावाचे भावाचे असेल तर बघू. तर ते म्हणजे बघून जा ना, म्हणजे तुम्हाला मग पसंत पडत असेल तर मग थोडीशी. हो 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 हो. ऐका ना.
एवढं मस्त ड्रायफ्रूट टाकणार आहे.
ते काय पसंत नाही 32 प्लॉट काय म्हणलं सोडत असेल.
फक्त शौर्याला नाही टाकणार, कारण की शौर्याला ड्रायफ्रूट आवडत नाही. तर
हम्म. गेल्या वेळेस 27 म्हणलं होतं, आपण सोडूच करायचं त्याला 25 पासून.
शौर्याची वाटी काढून
हम्म. वर्ष समजा आता ते कॉस्ट समजा आता ती कमी जास्त थोडी होत असते समजा बांधकामाची.
पाहू शकता तुम्ही, किती मस्त दिसतंय.
हो.
सोनी मामीला देते, तिला देत नाही.
तर बघून तरी घे एकदा. हां, जर समजा घरच्यांना पसंत पडत असेल तर आपण सौद्याला बसू. हां, जर भावाशीच बसत असेल तर घ्या दोन चार दोघं ते काही म्हणल्यानंतर काय समजा मग काय त्याला थोडं
आणि हे आता शोरू बाळाला.
हां. हो ना, हो ना, हो ना. आता बिल्डिंगचं वय हां, होऊन जाणार
शौर्यासाठी बिना ह्याचा.
तुम्ही झाला.
हे झालेलं आहे. थांबा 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 थांबा, इकडं बघ इकडं.
हा.
कसा झाला सांग, कसा दिसायला, पाहून काय वाटायला तुला?
छान वाटायलंय.
ते पण ते माझं इथे चाललं असतं बत्तीस, समजा ते 32 35 समजा असं झालं तर ते असं
हा, No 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 no, थांबा अगोदर डॅडीला. हा सांग, यातलं काय आवडेल तुला?
बसू शकते, असा एक माझा अंदाज आहे.
घे सोनूबाई तुझा एक. हं? आणि हा माझ्यावाला. आर्या ट्युशनला गेली आणि ज्ञानू मामाचा आणि आर्याचा ठेवलेला आहे. मस्त झालेला आहे आपला रेडी गाजरचा हलवा. आणि पाहूया आता साहेबांना आवडते का आणि शौर्याला पण आवडते का. हं? नाही, तुम्हीच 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 खरंच खरंच तुम्ही अगोदर खा.
नाही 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 नाही.
नाही, खरंच अगोदर तुम्ही खा.
पहिला पहिला मान तुमचा बाबा. मग फक्त छान.
Thank you. खरंच मस्त करा, हेल्दी फ्रूट वगैरे टाकून घरच्या घरी गाजरचा हलवा. आणि तुमच्या घरी पण तुम्ही खा आणि तुमच्या बच्चा कंपनीला खाऊ घाला. आणि माणसाचा प्रेम का वाढते, हे आपली ढेरी बाहेर आली की समजायचं माणसाला खूप काही आवडायले. पण आता ही ढेरी कमी करायला लावणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.